म्हणजे अमितभाईंचा एक अनुभव असाच आहे की खरं तर नवीन मंत्री, मला कामही शिकायचे, मला अजूनही शिकतोय मलाही, नाहीतर आपणही सगळे बघतो की हे काही संबंध नाही एका महापालिकेच्या क्षेत्रातनं देशाचं क्षेत्र बघायचं, म्हणजे हे काही माझं काम इतकं सोपं मला वाटलं ते त्याच्यापेक्षा जास्त अवघड निघालं. आणि आमचं विश्वविद्यालयाचं, त्रिभुवन विश्वविद्यालयाचं बिल होतं, लोकसभेत त्यांनी मांडलं. आता लोकसभेत आणि राज्यसभेत, लोकसभेत झालं ते राज्यसभेत येतं, आणि लोकसभेत जसं बिल मांडून झालं त्यांनी मला बोलावून घेतलं आणि मला सुन राज्यसभा में तुझे बिल रखना है, रिप्लाय भी तुझे करना है. माझ्या पोटातच गोळा आला. अरे तर माझा कार्यक्रम सुरू झालाय त्याच्या आधी संपायचा. मनातल्या मनात म्हणलं साहेब तुम्ही का रिस्क घेताय, म्हणलं काय रिस्क घेताय तुम्ही, मेधाताई होत्या. तर मला काही सुधरणच. आणि पुन्हा त्याच्यात अजून एक सांगतात, ठीक आहे मैं भी बैठूंगा सदन में. अरे म्हटलं आता मी म्हटलं, मी बोललो मग, मी म्हटलं आप बैठोगे तो और टेंशन आ जाएगा. अरे टेंशन कैसा, कल पीएम साहब के बाद सामने अगर बोलना पड़ेगा तो ऐसे बोलोगे, जाओ थोड़ा अच्छा अभ्यास करो. आणि बाहेर पडताना परत म्हणले रुको जरा हिंदी की प्रॅक्टिस करो. त्यांना माहिती आहे खायला पियाला वालाच दिसतो हिंदीच, त्यामुळे हे सगळं.